गावडे साहेबांचा, राजा साहेबांचा, राजा साहेबांचा, राहुल गावडे साहेबांचा, सरपंच राहुल गावडे साहेबांचा. अरे हा बुलंद आवाज कुणाचा? अरे हा बुलंद आवाज कुणाचा? राष्ट्रवादी पक्षाचा.
गावडेसाहेब, सर्वच्या सर्व राष्ट्रवादीच्या सीटा लीडमध्ये आहेत. काय सांगाल आपण?
आता जे काय हो कौल जे आहे तो भाजप विरोधात कौल आहे आणि जे जनतेनं प्रेम दिलेलं आहे तिन्ही तालुक्यातल्या आपल्या तिन्ही मतदारसंघातनं, ते जनतेचा कौल आहे. हो आमचा उमेदवारांचा नव्हे तर या जनसामान्य माणसांचा कौल आहे. आणि या माणसांना आता कळलंय की आपल्या तालुक्यामध्ये मागच्या वेळेला आमची चूक झाली आणि ती चूक आता आम्ही भरून काढूया, असं ह्या निमित्तानं मी बोलतो.